नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या himgauri_life या यूट्यूब चॅनलवर. आज आपण गव्हाच्या पिठाचा शिरा किंवा तुम्ही हलवाही बोलू शकता. थंडीच्या दिवसात हा हलवा खायला एकदम पौष्टिक व शरीराला उबही देतो, त्यामुळे हा हलवा नक्की करून बघा व सकाळच्या ब्रेकफास्टसाठी हेल्दी असा नाश्ता तुम्ही बनवू शकता. गव्हाच्या पिठाचा शिरा व लहान मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता. इथे मी अर्धा वाटी बारीक रवा, 1 वाटी गूळ व 1 वाटी गव्हाचे पीठ घेतले आहे. इथे मी 1 वाटी पाणी घेतलेले आहे, जेणेकरून आपला गूळ ह्या पाण्यात वितळेल. पाणी आपल्याला उकळून द्यायचे नाही. इथे तुम्ही गुळाचे व पाण्याचे प्रमाण जास्त घेऊ शकता. हा शिरा नुसता गव्हाच्या पिठाचाही होऊ शकतो, पण इथे मी बारीक रवा घेतलेला आहे, कारण की हे गव्हाचे पीठ मी रोजचे आपले जे चपातीचे पीठ असते ते वापरलेले आहे. जर तुम्हाला नुसता गव्हाच्या पिठाचा शिरा बनवायचा असेल तर तो गव्हाचे पीठ थोडेसे जाडसर असले पाहिजे. आता मी 1 वाटी एवढे साजूक तूप घेतलेले आहे, ते तूप मी एका पॅनमध्ये टाकलेले आहे. आता आपल्याला बारीक रवा ह्या तुपामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून तुपाचा कलर ब्राऊन होईल तोपर्यंत आपल्याला हा रवा परतून घ्यायचा आहे. तुम्ही हा शिरा करताना चमच्याच्या प्रमाणातही घेऊ शकता. 2-3 चमचे गव्हाचे पीठ व 1 चमचा बारीक रवा घेऊन हा शिरा 1-2 माणसासाठी भरपूर होतो. आता आपला हा रवा चांगला भाजलेला आहे. आता ह्यामध्ये गव्हाचे पीठ मिक्स करून हे पूर्ण चांगले एकत्र करून चांगले भाजून घ्यायचे आहे. हे पीठ आपल्याला तोपर्यंत भाजायचे आहे जोपर्यंत हे मोकळे सुटसुटीत होत नाही व ह्या पिठाला चांगला कलर येत नाही. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही ह्यामध्ये अजून तूप ॲड करू शकता.
मीडियम अशा फ्लेमवर आपल्याला हे चांगले परतून घ्यायचे आहे. अधूनमधून तुम्ही असे चमच्यानी हलवून घ्या व चांगले परतून घ्या. अशा प्रकारे हे जे गव्हाचे पीठ व रवा होतो तो चांगला मोकळा सुटसुटीत झालेला आहे. आता ह्या पिठाला कलरही छान आलेला आहे. आता आपण ह्या पिठामध्ये थोडेसे चिमूटभर मीठ ॲड करणार आहोत. कोणताही गोड पदार्थ करताना मीठ टाकल्यामुळे त्या गोड पदार्थाला चव चांगली येते, त्यामुळे मी इथे थोडेसे मीठ ॲड करणार आहे.
अशा प्रकारे माझा इथं रवा व गव्हाचे पीठ चांगले भाजून झालेले आहे व जे आपण गुळाचे पाणी केलेले होते त्यामध्ये ॲड करायचे आहे. गुळाचे पाणी टाकताना आपण गाळून घ्यायचे आहे, जेणेकरून गुळाच्या पाण्यामध्ये जे काही गुळात खडे वगैरे असतील ते राहणार नाही. गुळाचे पाणी टाकल्यानंतर आपल्याला लगेचच हे परतून घ्यायचे आहे, जेणेकरून या पिठामध्ये गाठी राहणार नाही. अशा प्रकारे हळूहळू हे पीठ परतून घ्यायचे आहे. सारखे परतत राहिल्यामुळे आपले जे शिरा आहे तो मोकळा होतो व चिकट होणार नाही आपला हा शिरा किंवा हलवा. आता मी ड्रायफ्रूट हे तुपामध्ये चांगले भाजून घेणार आहे व हे ड्रायफ्रूट आपल्याला शिऱ्यामध्ये टाकायचे आहे. आता आपला हा शिरा चांगला मोकळा व कोरडा झालेला आहे. असाच हा तुम्ही 5-10 मिनिटं अजून परतत राहा, त्यामुळे हा शिरा मोकळा होईल. आपण जे ड्रायफ्रूट तुपात भाजले होते ते ड्रायफ्रूट आपल्याला ह्या शिऱ्यामध्ये टाकायचे आहे. हे ड्रायफ्रूट शिऱ्यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा हा शिरा परतून घ्यायचा आहे. इथे मी 1 चमचा एवढी विलायची सुंठची पावडर टाकलेली आहे व इथे मी 2 चमचा एवढी खसखस ही आधीच भाजून ठेवली होती, ती ह्या शिऱ्यामध्ये टाकत आहे. त्यामुळे ह्या शिऱ्याला चांगली चव येते व थंडीमध्ये खसखस ही खायला चांगली असते. अजून 5-10 मिनिटं हा शिरा चांगला परतून घ्या. अशा प्रकारे इथं आपला गव्हाच्या पिठाचा शिरा रेडी झालेला आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. Thank you.